आपण म्हणतो की तांदूळ खाल्ला नाही पाहिजे, पण आपण बघतो की कोकणातल्या माणसाचा सगळ्यांचा आहार तांदूळ आहे, पण कोकणातला कुठलाच माणूस जाडा नाही.
बरोबर. अगदी.
त्याचं कारण काय की तांदूळ कसा खायचा याच्या मागचं पण गोष्ट आहे. तर आपल्याकडे प्रत्येक तांदूळ त्याची वेगवेगळी मेडिसिनल व्हॅल्यू आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला खिरीचा भात करायचा असेल तर आंबेमोहर वापरावा लागेल, जर तुम्हाला रक्तवाढीसाठी असेल तर तुम्हाला लाल तांदूळ खावा लागेल, जर तुम्हाला मोकळा भात हवा असेल तर तुम्हाला जिरेसाळ खावा लागेल, बिर्याणी करायची असेल तर बासमती खावा लागेल.
हं, हं. बरोबर. ओके.
असा हा प्रत्येकासाठी वेगवेगळा तांदूळ आहे.
नमस्कार, इंडियन फार्मर एंटरप्रिनर्स म्हणजेच IFE हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत जावळी तालुक्यात आणि जावळी तालुका म्हणलं की आपल्या सर्वांना माहितीच आहे की ते तांदूळ हा मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि आपल्याबरोबर आज आहेत संतोष बोबडे सर. त्यांची पास्ट अँड प्रेझेंट he agro company आहे आणि त्याच्या माध्यमातून ते तांदूळ तसेच millets मोठ्या प्रमाणावर काम करतात. गेल्या 2 वर्षापासून त्यामध्ये आहेत आणि आज महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते चांगले कस्टमरकडून चांगली मागणी आहे. तर त्यांच्या एकंदरीत प्रवासाबद्दल आज आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहे. तसेच त्यांचे काम कसं चालू आहे, तसेच त्यांचे प्रोडक्ट्स हे तांदूळ वगैरे ते कशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करतात, तसेच जे चांगले प्रोडक्ट्स आहेत ते कस्टमरपर्यंत कसे पोहोचवतात, ह्याबद्दलची सगळी एकंदरीत माहिती आहे ते आपल्याला सांगणार आहेत. तर नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर.
नमस्कार, धन्यवाद.
तर एकंदरीत मग मला सांगा की ही जी कंपनी आहे ती कशी सुरुवात केली? आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की ॲग्रिकल्चरमध्ये व्हॅल्यू ॲडिशन झालं पाहिजे. व्हॅल्यू ॲडिशन झालं तरच शेतीमध्ये पैसा येईल, हे खरंच आहे. तर याची सुरुवात कशी झाली?
तर 2017 मध्ये माझी इंजिनिअरिंग झाली मुंबई युनिव्हर्सिटीमधून आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर माझं लहानपण गावाला गेलं होतं, त्यामुळे शेतीशी ओढ होती, निसर्गाशी ओढ होती.
ओके.
तर अकॅडमिक्स चांगलं होतं, मला असं वाटलं नंतर जाऊन आपण जॉब पण करू शकतो, पण याच्यामध्ये काही करता येते का असं सुरुवात केली. आणि ते करताना असं जाणवलं की चला आपण हळूहळू काहीतरी करू शकतो याच्यामध्ये. मग 2017 मध्ये मी पुण्यामध्ये एक अन्नदाता नावाची संस्था होती, तिथे ॲज अ फार्मर्स कोऑर्डिनेटर म्हणून होतो, म्हणजे जे सेंद्रिय शेती करतात त्या शेतकऱ्यांना लोकांपर्यंत पोहोचून देण्याचं काम करत होतो.
ओके.
मग तिथे काही दिवस काम केलं, त्याच्यानंतर कोकणामध्ये काही दिवस काम केलं आणि हे सगळं करताना एक लक्षात आलं की व्हॅल्यू ॲडिशन करणं किती गरजेचं आहे.
बरोबर.
आणि मला स्वतःला काही आरोग्याच्या समस्या होत्या, ज्याच्यामध्ये माझ्या पोटाचं नीट पचन न होणं पोट, तर त्याला मी योगा करून आणि millets खाऊन, तर तेव्हा माझे एक सर होते सदानंद पेंडसे, त्यांनी मला millets ची इंट्रोड्यूस करून दिलं.
ओके.
आणि लहानपणापासून आपण खात होतो पण याला millets म्हणतात असं माहिती नव्हतं. मग याच्यामध्ये काही काम करता येईल का असं करत करत त्याचा अभ्यास सुरू झाला. वेगवेगळ्या पुण्यातल्या मेरा farmer असेल किंवा सस्टेनेबल लाईफस्टाईल स्टोअर असेल याच्यामध्ये काम केलं. आणि नंतर म्हटलं आपलं काहीतरी सुरू करूया. आम्ही सुरुवातीला पहिल्यांदा बाजरीचा लाडू बनवायला सुरुवात केली होती. मग बाजरीच्या लाडूपासून सुरुवात करत करत माझं मूळ गाव जे आहे ते पाटण तालुक्यामध्ये आहे, ढेबेवाडी म्हणून. तर तिकडे आमच्याकडे तांदळाचे वेगवेगळे प्रकार होतात, कारण मोठ्या प्रमाणात पाऊस होतो.
बरोबर.
तर तिकडे मी शेतकऱ्यांशी बोलताना मला लक्षात आलं की तिथले काही देशी व्हरायटी आहेत.
ज्वारीच्या असतील, नाचणीच्या असतील, मग याला योग्य मार्केट मिळवून देता येते का आणि त्या शेतकऱ्यांना थोडे जास्तीचे पैसे मिळता येतात का?
हम्म.
मग आम्ही असं शेतकऱ्यांना सांगायला सुरुवात केली की तुम्ही इंद्रायणी तांदूळ लावताय तर मग तुम्ही दोडकी आहे, काळभात आहे, तांदूळ लावा, आम्ही तुम्हाला त्याचे पैसे देऊ जेवढा इंद्रायणीला तुम्हाला भाव मिळतोय.
अच्छा.
तर मग शेतकरी का करत नव्हते, तर त्यांना त्याचा भाव मिळत नाहीये, कोणी खात नाहीये.
हम्म. बरोबर.
पण आम्ही याचा जागृती नाहीये.
किंवा जागृती नाही. हम्म.
आणि याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं, अरे याची मेडिसिनल व्हॅल्यू आणि एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने आणि मानवाच्या दृष्टीने फार महत्वाची. मग आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याची सुरुवात केली. मग त्याला सोशल मीडियाचा वापर केला, काही याच्यामधले ओळखीचे आहेत त्यांचा उपयोग झाला. मग त्याच्यामार्फत आम्ही वेगवेगळ्या आयुर्वेदिक डॉक्टर यांना भेटून असे तांदूळ पोहोचवायला सुरुवात केली.
हम्म.
मग पुण्यामध्ये एक प्रतिभाताई कोलते आणि अजून काही ग्रुप्स आहेत गांधी भवन एरियामध्ये, सुसराहटणीमध्ये, त्यांनी आम्हाला हे सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली.
ओके.
मग तिथे अशी व्यवस्था चालते की तुम्ही त्या ग्रुपवरती ऑर्डर फॉर्म टाकायचा, मग ते आपल्याला ऑर्डर देतात, मग आपण तिथे जाऊन ऑर्डर द्यायची.
अच्छा. हम्म. हम्म. बरोबर.
मग ते ऑर्डर देऊन आम्ही तशा अर्थाने काम करायला सुरुवात केली. आणि मग तसं काम करता करता अनेक लोकांची मागणी झाली एक्झिबिशन मधून, तुमचे तांदूळ, millets आणि त्याच्यापासून आपण जे लाडू, बिस्किट जे काही प्रोडक्ट बनवतो ते लोकांना आवडायला लागले.
हम्म. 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 बरोबर.
मग लोकांनी घ्यायला सुरुवात केली. मग आम्ही त्याच्यातून लोकांपर्यंत हळूहळू पोहोचलो. मग याच्यामध्ये मला माझ्या मित्राची साथ मिळाली. मग हे जे सगळं आपलं काम चालतं हे साताऱ्यामधले बिभवी नावाचं गाव आहे जावळी तालुक्यात, तिथे चालतं.
ओके.
आणि हे सगळं त्याच्या गावामधून सुरुवात करत आता आम्ही हे वेअरहाऊस बांधलेलं आहे आणि असं आपलं सगळं काम चालतं एकंदरीत.
बरोबर. एकंदरीत जेव्हा आपण एखादं काम स्टार्ट करतो तेव्हा लोक बरोबर जोडत जातात आणि त्या माध्यमातून हे होत जातच.
खरंय.
तर आता काय परिस्थिती आहे, कसं काम चालू आहे आपलं?
आता सध्या आपण असं करतोय की जे काही रॉ प्रोडक्ट्स आहेत, जसं तांदूळ आहेत, त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या संस्था आणि वेगवेगळे शेतकरी यांच्याशी जोडलेले.
हम्म. ओके.
जसं आपल्याकडे आता मी सांगितलं 18 प्रकारचे देशी तांदूळ आहेत, तर त्याच्यातले 3-4 व्हरायटी साताऱ्यामधल्या आहेत.
ओके. हम्म.
काही एक आजाराचा शेतकऱ्यांचा गट आहे त्यांच्याकडून घेतो. नंतर ट्रिपल ओ फार्म्स म्हणून आहेत, तर त्यांचं नगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम आहे या तांदळाच्या जातींवरती.
ओके. ओके.
मग त्यांच्यासोबत आम्ही काही प्रमाणात जोडलेलो आहोत.
हम्म.
बायफ संस्था आहे त्यांच्याकडून, आणि इंडिव्हिज्युअल लेवलवरती आम्हाला जे जे काम करतायत असं.
हम्म.
आणि millets पासून जे आपण व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट करतो त्याच्यामध्ये सातारा ग्रामीण विकास जिल्हा परिषदेचे जे डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत जे महिला बचत गट आहे त्यांच्यासोबत काम करतो की आम्ही आमचं प्रोड्यूस त्यांना देऊन त्यांना प्रोडक्ट बनवायला सांगतो, मग ते प्रोडक्ट आम्हाला देतात, मग त्याच्यामार्फत आपलं असं काम चालतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी येऊन आपल्याकडे येतात. आपण त्याचं इथे सॉर्टिंग, ग्रेडिंग आणि पॅकिंग करतो. तुम्हाला हे दिसेल की हे व्हॅक्युम पॅकिंग केलेलं आहे आपण, कारण देशी तांदळांना किडी खूप लागते आणि किडींना लवकर कळतं माणसापेक्षा की काय चांगलं येते, त्यामुळे किडी लवकर <laughs> या तांदळाला खातात.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हा, बरोबर.
तर मग ह्याच्यापासून बचाव करण्यासाठी आपण त्याला व्हॅक्युम पॅक करतो.
बरोबर. म्हणजे हे तुम्हाला अनुभवातूनच लक्षात आलं असेल, पॅकेजिंग वगैरे हे.
लक्षात आला. खरंय खरंय खरंय. हो हो हो
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की 18 प्रकारचे तांदूळ आहेत आपल्याकडे, तर कस्टमरला याबाबत जागृती आहे का?
हो हो.
म्हणजे एकतर त्यांना माहिती आहे, इंद्रायणी माहिती आहे, बासमती माहिती आहे, हे तांदूळच माहिती आहे.
बरोबर.
पण बाकीचे जे तांदूळ आहेत, जे आपले देशी होते पहिल्यापासूनचे, त्यावरची कस्टमरला जागृती आहे का आणि कस्टमर घेते का हे अशा प्रकारचं?
हा. हम्म हम्म. आता खरंच सांगायचं तर पूर्वी जेव्हा आम्ही सुरुवात केलेली तेव्हा कस्टमरला याच्याबद्दल, ग्राहकांना जागृती नव्हती.
हम्म, हम्म.
म्हणजे मुळात तांदूळ कसा शिजवायचा इथपासून सुरुवात होती.
अच्छा.
तर आम्हाला मग प्रत्येक तांदूळ कसा शिजवायचा, त्याला कुठलं पाणी, म्हणजे जर अनपॉलिश्ड असेल तर तो कसा शिजवला पाहिजे, सेमी पॉलिश्ड असेल तर कसा शिजवला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आम्ही अप्रोच करताना असं केलं की जे पुण्यातले काही दुकान आहेत त्यांना आम्ही म्हणालो, हे तुम्ही तांदूळ ठेवून बघा. मग आम्ही त्यांना 5-5 किलो तांदूळ दिले, 10 किलो तांदूळ दिले की तुमच्याकडे जातात का बघा.
हम्म.
आणि आम्हाला असं लक्षात आलं की ज्या दुकानांमधून आमचे सुरुवातीला 2 किलो आणि 3 किलो असे तांदूळ जात होते, तर त्यांच्याकडे आता आपले जवळजवळ प्रत्येक तांदूळ 50 किलो, 30 किलो असं जातो.
ओके.
मग असं करत करत आम्ही अवेअरनेस वाढवलं आणि काही प्रमाणात आम्ही सोशल मीडियाचा सुद्धा वापर केला.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आपले Instagram वर पेज आहे, फेसबुकवर आहे, युट्यूबवर आहे.
हम्म, हम्म.
आणि मग जे लोक आपल्याला मिळतात त्यांचे आपण व्हॉट्सअप ग्रुप केले, मग त्याच्यातून आपण त्यांना याची वेगवेगळी माहिती द्यायला सुरुवात करतो. हे तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की शहरातील ग्राहकांना हे सगळं माहिती नाहीये, पण त्यांना हे सगळं हवंय.
हम्म. हवंय.
जर तुम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलं तर त्यांना त्या सगळ्या गोष्टीची आवड आहे.
हम्म, हम्म.
आणि मुख्य म्हणजे त्या गोष्टी ते लोकांना देण्यासाठी, म्हणजे त्याचे पैसे सुद्धा देण्यासाठी ते तयार आहेत. फक्त त्यांना ती खात्री आणि जेन्युनिटी कळाली पाहिजे त्याच्यातली.
बरोबर. आता तांदळाबाबतीत बोलायचं झालं तर 18 प्रकारचे तांदूळ आहेत. प्रत्येक तांदूळाची किंवा भाताची खासियत ही वेगळी आहे का?
बरोबर. आता प्रत्येक तांदूळ म्हणजे आपला अभ्यास असं सांगतो की जवळजवळ भारतामध्ये 1.5 लाख ते 3 लाख एवढ्या तांदळाच्या जाती होत्या आणि हरित क्रांतीनंतर आता आपल्याकडे फक्त 1000 पण जाती नाहीयेत.
हम्म, हम्म.
म्हणजे आपल्याकडे खिरीसाठी वेगळा तांदूळ, नंतर भाकरीसाठी वेगळा तांदूळ, पापडासाठी वेगळा तांदूळ, लग्नात अक्षता टाकायचा असेल तर वेगळा तांदूळ, माझा हाड मोडला असेल तर त्याच्यावरती वेगळा तांदूळ, एवढ्या असंख्य व्हरायटी आहेत.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे पश्चिम बंगालमध्ये एक तांदूळ आहे की जो तांदूळ जशी पाण्याची पातळी वाढते तसं त्या तांदळाची साईज वाढत जाते.
हम्म.
मग तिथले शेतकरी होडीमधून जाऊन हार्वेस्टिंग करतात.
अच्छा.
डॉक्टर देवल देबेत यांचं खूप मोठं काम आहे तांदळामध्ये, जवळजवळ ते 1400 जाती सेव्ह कन्झर्व करतात.
ओके.
तर काही तांदळांमध्ये सोन्याचे अंश आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे इथपर्यंत तांदूळ, आता आपण म्हणतो की तांदूळ खाल्ला नाही पाहिजे, पण आपण बघतो की कोकणातल्या माणसाचा सगळ्यांचा आहार तांदूळ आहे, पण कोकणातला कुठलाच माणूस जाडा नाही.
हम्म. बरोबर. अगदी.
त्याचं कारण काय की तांदूळ कसा खायचा याच्या मागचं पण गोष्ट आहे. तर आपल्याकडे प्रत्येक तांदूळ त्याची वेगवेगळी मेडिसिनल व्हॅल्यू आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला खिरीचा भात करायचा असेल तर आंबेमोहर वापरावा लागेल, जर तुम्हाला रक्तवाढीसाठी असेल तर तुम्हाला लाल तांदूळ खावा लागेल, जर तुम्हाला मोकळा भात हवा असेल तर तुम्हाला जिरेसाळ खावा लागेल, बिर्याणी करायची असेल तर बासमती खावा लागेल.
हम्म, हम्म. बरोबर. ओके.
असा हा प्रत्येकासाठी वेगवेगळा तांदूळ आहे.
बरोबर. यामध्ये शेतकऱ्यांना कसा फायदा होतोय आपल्या माध्यमातून?
हा, तर आम्ही असं करतो की जे काही गोष्टी आम्ही विकतोय त्याच्यातलं कमीत कमी 50 ते 60% आम्ही शेतकऱ्यांना बांधावरती देतो.
हम्म. हम्म. ओके.
की आणि त्याच्यातून आम्हाला असा फायदा झाला की कोणी हे तांदूळ करायला धजत नाही. एकतर या तांदळाची उंची खूप वाढते, पाऊस पडला की तो हे होतो आणि उत्पन्न खूप कमी असतं.
हम्म. होऊन जातं. हम्म. हम्म.
जोपर्यंत शेतकऱ्याला आपण त्याचा योग्य भाव देणार नाही तोपर्यंत तो शेतकरी करणार नाही.
हम्म.
आणि जी जुनी पिढी शिल्लक आहे, म्हणजे माझे आजोबा, तुमचे आजोबा, त्यांना तो जुना तांदूळ माहिती आहे आणि त्यांना तोच खायचा आहे. त्यांना इंद्रायणी खायचा नाहीये किंवा त्यांना सुटसुटीत कोलम तांदूळ खायचा नाहीये, त्यांना तोच जुना तांदूळ खायचा आहे, म्हणून हे तांदूळ टिकलेले आहेत. आणि मग आम्ही शेतकऱ्यांना त्याचे योग्य मोबदला देतो, त्यामुळे ते शेतकरी आपल्याशी जोडलेले आहेत.
अगदी बरोबर.
तर बिबवी गावामध्येच आम्हाला हा अनुभव आला की जे शेतकरी इंद्रायणी तांदूळ करत होते किंवा आपल्या बिबवीच्या आजूबाजूची गावं, तर त्या शेतकऱ्यांना आम्ही इंद्रायणीच्या ऐवजी दोडकी आणि काळभात लावायला सांगितलं.
अच्छा.
मग तिथल्या अनेक शेतकऱ्यांनी तो करायला सुरुवात केली आणि त्यामुळे ते जाती वाचायला सुरुवात झाली.
ओके.
म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही 2 जरी जाती वाचवलं तरी खूप मोठं काम झालं. आणि नुसत्या जाती वाचून फायदा नाही, कारण लोकांनी जोपर्यंत त्या खाल्ल्या नाही तोपर्यंत त्या वाचणार नाही.
बरोबर.
त्यामुळे त्या जातीनं तुम्ही मार्केट उपलब्ध झालंच पाहिजे.
बरोबर. आणि आपण म्हणतो की जेव्हा शेतीमध्ये आपल्यासारखे जेव्हा तरुण येतील तेव्हाच नक्कीच बदल होत जाईल आणि एकंदरीत आर्थिक जो आहे स्रोत तो पण अजून वाढेल आणि शेतीमध्ये पण पैसा येईल.
बरोबर बरोबर बरोबर.
आता जे तांदूळ आहेत, 18 प्रकारचे आपल्याकडे तांदूळ आहेत, ते आपण आपली जी वेबसाईट आहे IFE Store, या वेबसाईटला सुद्धा लिस्ट करणार आहेत आणि जे ज्यांना कुणाला हवं असेल ते वेबसाईटच्या माध्यमातून आपण घरपोच देतोय. तुम्ही वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता हे.
येस, ऍक्च्युली खूप खूप धन्यवाद याच्यासाठी, कारण की हे सगळं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुमचा एवढा सगळ्यांकडे रीच आहे, तर त्याच्या मार्फत हे अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल.
तर आता आपण संपूर्ण कंपनीची माहिती बघितली, त्यांनी संपूर्ण त्यांच्या एकंदरीत प्रवासाबद्दल माहिती सांगितली. तर एकंदरीत त्यांचं काम कसं चालतंय, आपण म्हणतोय की तांदळामध्ये काम करतात ते, पण कोणते कोणते तांदूळ आहेत आणि त्याचे फायदे काय राहतात त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहे. आत्ता इथे आपण 6 प्रकारचे तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्यांचं पॅकेजिंग कसं केलेलं आहे ते आपण बघू शकतो. काय सांगाल, एक एक तांदूळ घेऊया आपण, तर त्याची माहिती आणि त्याचे फायदे कसे राहतात ते फक्त सांगा.
हा रक्तशाळी म्हणून तांदूळ आहे. तर आता त्याचं नाव जसं रक्तशाळी म्हणजे रक्तासारखा रंग लाल असतो त्याचा. आणि ज्या शाळी ह्या व्हरायटीत म्हणजे आयुर्वेदामध्ये आपल्या याच्या संदर्भात सुभाषितांमध्ये सगळ्यात जास्त याचं मेन्शन आहे शाळी तांदळांचं, तर त्याच्यामधली ही एक व्हरायटी आहे. आणि रक्तासंदर्भात जर काही तुम्हाला समस्या असतील तर तुम्ही हा तांदूळ खाऊ शकता. याला शिजवण्याची प्रक्रिया पण थोडी वेगळी आहे की याला थोडा रोस्ट करावा लागतो, हलका आपण भाजतो 1 मिनिट तसं, नंतर त्याला 2 तास भिजत ठेवायचं, कारण ह्याला फायबर खूप आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर तुम्ही चांगला कुठलाही आपण खिचडी करतो किंवा भात करतो तसं करता, कुठलाही अनपॉलिश तांदूळ असतो त्याची खीर खूप छान होते, तर तो करू शकता.
ओके.
आणि हा खूप कमी लागतो, म्हणजे एका माणसाला एक मुठी एवढा जरी केला तरी त्याचं पोट भरतं.
अच्छा.
हा, ही याची खूप चांगली खासियत आहे.
हा डेली बेसिसवर खाऊ शकतो?
खाऊ शकतो, अगदीच खाऊ शकतो डेली बेसिसवर.
Okay okay.
हा डेली बेसिसवर.
आणि ह्या कोणत्या भागात जास्त होते?
हा साऊथ मध्ये खूप जास्ती प्रमाणात होतो, महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर भागामध्ये पण होतो.
ओके.
आता हा जो तांदूळ आहे त्याची हाईट खूप जास्त असते आणि आपल्या भारतामध्ये म्हणजे सॉरी महाराष्ट्रामध्ये साधारण तांदूळ आपला 3 महिने 6 महिने, पण दक्षिण भारतामध्ये तांदूळ 9 महिन्याचा असतो.
3 महिने.
हा 9 महिन्याचा तांदूळ आहे, तर ह्याची ती खासियत आहे.
ओके. हे दक्षिणेतूनच आपण हे केलेलं.
हा दक्षिण भारतातला आहे आणि कोल्हापूरमध्ये पण काही भागात होतो.
अच्छा.
नंतर हा रेड राईस म्हणून आहे, याला कोकणात लाल पटणी असं म्हणतात.
ओके.
कोकणामध्ये जे पूर्वी पोहे केले जायचे, लाल पोहे, ते याच तांदळाचे केले जायचे.
हां हां हां. ओके.
याच्यामध्ये पण आयर्न कंटेंट चांगला असतो आणि याचा पण जसा मी याचा भात करायचं सांगितलं तसा हा तुम्ही भात करू शकता.
पोहे या तांदळाचे खूप छान लागतात.
Same process. Okay.
शिजवायचा तसाच.
हं.
साऊथमध्ये याला नवारा व्हरायटी म्हणतात आणि कोकणातली लाल पटणी म्हणून.
हं, हं. Okay, okay, okay. हे पूर्वीपासून लोकं खाते ते.
हा पूर्वीपासून खातात. आता मध्ये झालं की कोकणामध्ये पांढऱ्या पोह्यांचं जे फॅड आलं त्यामुळे लोकांनी पोहे लाल खायचे बंद केले, त्यामुळे हा तांदूळ नामशेष झाला.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर अजून पण काही भागात आहे.
तरी काही भागात आहे अजून.
सिंधुदुर्गमध्ये एक संस्था आहे, ती काम करते याच्यासाठी, आणि अजून कोकणातल्या काही भागांमध्ये भरपूर प्रमाणात मिळतो.
हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
हा ब्लॅक चकाव आहे. हा पश्चिम बंगालमधली नेटिव्ह व्हरायटी आहे.
ओके.
म्हणजे याला आपण जो गोविंद भोग जो तांदूळ म्हणतात तो तांदूळ आहे हा.
ओके, ओके. हं, हं, हं.
याला हलका सुगंध असतो. ब्लॅक व्हरायटीमध्ये हा अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे आपल्या शरीरातली जी सगळी घाण असते ती काढण्यासाठी मदत होतो.
हं, हं, हं. हं, हं.
तिथला मेन तांदूळ. पण आमचा एक मित्र आहे संजय घोरपडे म्हणून कोल्हापूरला, त्याने मागच्या वर्षी त्याच्या शेतामध्ये केला होता आणि गेली तो मागच्या वर्षी नाही, त्याने शेतामध्ये ट्रायल म्हणून केला होता.
हं, हं. हं. ओके. हं.
तर गेली 3-4 वर्ष झालं तो करतोय. मग आम्ही त्याच्याकडून हा तांदूळ घेतो.
अच्छा.
त्याला हे बियाणं बायफचे संजय पाटील आहेत त्यांनी दिलं होतं आणि ते त्याच्यापासून आता तो हा
ओके, ओके, ओके. मग हे बियाणे वाढीसाठी काय आपण प्रयत्न?
करतो ना. आता ह्या सगळ्या तांदळाचे बियाणं जेव्हा खरीप हंगामाच्या अगोदर आपण शेतकऱ्यांना देतो, मग काही त्यांच्याकडे ट्रायल करतात आणि काही हे नाही करत.
हं. हं. ओके. हं, हं. ओके. हं.
तर हा आहे इंद्रायणी ब्राऊन.
ओके.
आता अनपॉलिश्ड याला म्हणतात. आता आपण सगळीकडे हातसडीचा तांदूळ ऐकतो, पण हातसडीचा तांदूळ म्हणजे हाताने काढलेला तांदूळ, पण असं कुठे भेटत नाही, कारण हाताने काढणं ही खूप क्लिष्ट प्रक्रिया आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं. क्लिष्ट बरोबर.
त्यामुळे आता तुम्हाला जे बाजारात अनपॉलिश तांदूळ मिळतात ते
हं. हं, हं.
मशीनद्वारेच काढलेले असतात सगळे तांदूळ.
Okay, okay.
आणि हा जो तांदूळ हा सुगंधित असतो.
हां, हां.
आंबेमोहर जो तांदूळ आहे त्याच्यापासून हा तांदूळ बनवलेला आहे.
अच्छा.
आंबेमोहर ही जुनी व्हरायटी आणि इंद्रायणी आत्ताची व्हरायटी आहे. याचा सुगंध खूप छान असतो.
हं, हं.
आणि बाकीचे जसे अनपॉलिश तांदूळ आहे तसे लहान मुलांना आंबेमोहर आणि हा सुरुवातीला जो आपण पहिल्यांदा घास देतो आंबेमोहर आणि मुगाची डाळ, तसा इंद्रायणी तांदूळ आणि मुगाची डाळ असं देतात.
हं, हं. हं. अच्छा.
नंतर हा एक जो तांदूळ आहे हा आमच्या दोघांच्या फार आवडीचा तांदूळ आहे, अक्षयच्या आणि माझ्या, आणि लोकांना फार आवडत नाही.
हं, हं, हं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पूर्वी जत्रा व्हायच्या त्याच्यासाठी जे मुरमुरे बनतात त्याच्यासाठी जो तांदूळ वापरला जायचा तो दोडकी तांदूळ.
अच्छा.
त्याला काही भागामध्ये मासाड पण म्हणतात. आता जो दोडकी म्हणजे आपला जो जुनं दोडकीचं जर तुम्ही हे बघितलं तर त्याला असा एवढा छोटा दोडका असायचा आणि त्याला असं हे असायचं.
अच्छा. हं, हं, हं.
तर हा जो तांदूळ काढल्यानंतर तसा फुगतो, मध्ये फुगीर असतो आणि त्याला अशी रेष असते, म्हणून याला दोडकी असं म्हणतात.
बरोबर. हां, हां. ओके.
ह्याची हाईट खूप जास्त असते, 6-7 फूट उंच, आणि जनावरांना ह्याचा चारा खूप आवडतो.
अच्छा. ओके.
आणि हा तांदूळ जर बाकीचा तांदूळ खाल्ला ना आपलं पोट गच्च होतं. तुम्ही हा तांदूळ खाऊन बघितला त्याचं तुमचं पोट एकदम हलकं राहतं.
हं. ओके.
आपल्याकडे पापड बनवण्यासाठी हा तांदूळ खूप छान.
हं.
जेव्हा तुम्ही पापड बनवता आणि पापडामध्ये बेस म्हणून हा जर तांदूळ वापरला तर तुम्हाला त्याचा एक तुपट छान फ्लेवर खायला मिळतो.
हं, हं. हं, हं. ग्रेट.
तर हा दूध भात म्हणून सगळ्यात उत्तम आणि आम्हा दोघांना फार आवडतो.
ओके.
म्हणजे जर तांदूळ आम्हाला कुठला चॉईस करायचा असेल तर दोडकी आणि एक काळभात म्हणून तांदूळ येतो.
हं, हं. हं, हं. ओके.
हा तिबार बासमती आहे.
ओके.
ही पण नवीन व्हरायटी आहे, पण याच्यामध्ये आत्ताचा जो बासमती मिळतो त्याच्यामध्ये सुगंध आपल्याला जाणवत नाही किंवा सुगंध जाणवला तरी त्याला चव येत नाही, कारण तो खूप पॉलिश केलेला असतो.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तर हा तांदूळ खाल्ल्यानंतर बिर्याणीसाठी उत्तम, सुटसुटीत खूप होतो आणि चवीला छान, आणि ह्याचा केल्यानंतर सुद्धा सुगंध मेंटेन राहतो, त्याची ही खासियत आहे.
बरोबर. ओके. हं, हं. ओके.
आणि कुठलाही बिर्याणी करायचा असेल तर तुम्ही, हा आम्ही हरियाणा भागातून घेतो.
ओके. हा कोणत्या भागात?
तर तिथले काही शेतकरी आम्हाला एका प्रदर्शनादरम्यान भेटले होते, तर त्यांनी त्यांच्याकडे ही व्हरायटी होती.
ओके. हं, हं. हां, हां.
तर तिकडे मोठ्या प्रमाणात केमिकल्स वापरले जातात, पण तरीही काही शेतकरी आहेत जे सेंद्रिय पद्धतीने करतात हा तांदूळ, आणि मग त्यांना आम्ही त्याचा योग्य भाव देतो आणि त्याच्यातून आपण प्रक्रिया करतो.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. मग ह्यानंतर काय ह्याचं चेकिंग वगैरे आपण त्यांच्याकडून आलं?
काही याचे लॅब रिपोर्ट आहेत.
हं, हं.
आता याच्यातले काही तांदूळ आहेत त्याचे आपल्याकडे लॅब रिपोर्ट आहेत, त्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यू, खरंच तो सेंद्रिय आहे का, अशा पद्धतीचे काही लॅब रिपोर्ट आहेत आणि काहीचे नाही आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
मग काही आपल्याला विश्वास या अर्थावरती पण काम करावं लागतं, कारण की हे तांदूळ करताना एक मोठी समस्या होती की शेतकरी तयारच होत नाहीत करायला.
हं, हं. अगदी, अगदी बरोबर.
मग त्याच्यानंतर ह्या सगळ्या समस्या आल्या की मोठी गडबड होते.
हं, हं, हं. आणि असंही तांदूळ भाताची जेव्हा शेती करतो तेव्हा केमिकल खूप कमी वापरतात.
खूप कमी वापरलं जातं आणि महाराष्ट्रात.
आपल्या इथे तरी महाराष्ट्रात तरी.
आणि मुळात गंमत अशी की भात हे सगळ्यात नुकसान देणारं पीक आहे, कारण की जर तुम्ही आता विचार केला, पूर्वी तुम्ही माझ्या शेतावर येत होता, मी तुमच्या शेतावर लावणीसाठी येत होतो, पण आता एका दिवसाचा जो खर्च असतो लावणीचा, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी जर बाहेरून विकत तांदूळ घेतला तर त्याला पूर्ण पैसे मिळतात.
बरोबर. हं, हं. हं, हं. खरंच आहे. हं. अगदी, अगदी बरोबर.
त्यामुळे ह्या तांदळामध्ये म्हणजे काही दिवसांनी आम्हाला भीती वाटते की ह्या व्हरायटी आम्ही जपतोय ते शेतकरी करायचंच बंद करतील, कारण ते परवडणार नाही आर्थिकदृष्ट्या.
अगदी, अगदी.
आणि शेवटचा एक तांदूळ ज्याच्याबद्दल हा तांदूळ जिरेसाळ म्हणून हा सगळीकडे व्हायचा पूर्वी महाराष्ट्रामध्ये.
हं, हं. ओके. हं, हं. हं, हं.
तर हा जिरेसाळ हा जिरा राईस जो आपण खातो दुकाना हॉटेलमध्ये तसा खूप सुटा होतो.
जीरा राईस. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
ज्यांना मोकळा भात खायचा त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट तांदूळ. तुम्ही बिर्याणी करा, पुलाव करा, याला सुगंध नसतो, पण याची खासियत आहे की जितका तुम्ही तांदूळ करता त्याच्या जवळजवळ दीडपट तांदूळ होतो त्याचा, म्हणजे तुम्हाला तुलनेने कमी वाटतो.
ओके. हं. ओके. हं, हं.
आपल्या सगळ्यांच्या डोक्यात एक खूप असतं की हे सगळे तांदूळ महाग असणार, मग आम्हाला कसे परवडणार.
हं, हं, हं.
पण आम्ही असं म्हणतो की जो तुम्ही दुकानातला 40 रुपयाचा तांदूळ खाताय आणि हा समजा 120 रुपये किलो असेल किंवा 80 रुपये किलो असेल, तर तुम्ही स्वतः एक्सपेरिमेंट करा की तो तांदूळ तुम्हाला जितक्या वेळ लागतो आणि हा तांदूळ किती वेळ लागतोय, दोन्ही तांदूळ तुम्हाला तितकेच लागतात.
बरोबर. हं, हं. हं, हं.
म्हणजे जर तो तुम्हाला 2 किलो लागत असेल तर तुम्हाला हा 1च किलो लागतो, पण ह्याच्यातून मिळणारे न्यूट्रिशन हे खूप हे म्हणजे तुम्हाला खाल्ल्या खाल्ल्या लक्षात येतं की तुम्ही तांदूळ खाता.
अच्छा. ओके. मिळणार फायदे. बरोबर.
कारण जेव्हा ग्राहक आपल्याकडून घेतात तेव्हा त्या आजी किंवा आजोबा असतात त्यांचं एक वाक्य खूप असतं की 40 वर्षापूर्वी आम्ही हा तांदूळ खाल्ला होता आणि त्याची चव आम्हाला आत्ता मिळते.
हं, हं. हं, हं, हं.
तर अशा ह्या सगळ्या तांदळाचे आपल्याकडे प्रकार आहेत.
अगदी बरोबर. बरोबर. नाही, ग्रेट. आणि ह्याचं पॅकेजिंग पण बघाल तर हे अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी पॅकेजिंग केलेलं आहे, जेणेकरून जेव्हा आपण महाराष्ट्राबाहेर जरी एखादे प्रोडक्ट पाठवते तेव्हा डॅमेज होण्याचे चान्सेस खूप कमी असते त्यामध्ये, ह्या माध्यमातून. तर इथे आपण त्यांच्याकडे जे आता तांदळाचे व्हरायटी आहेत त्याची माहिती बघितली. त्याच्यापेक्षा अजून 12 ते 13 व्हरायटी अजून एक्स्ट्रा त्यांच्याकडे आहेत. व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यामुळे आपण <laughs> एवढेच व्हरायटी सांगतोय. ह्या सर्व व्हरायटी आपण आपल्या वेबसाईटवर IFE स्टोअरवर ठेवत आहोत. या माध्यमातून जे कस्टमर आहेत त्यांना ह्या व्हरायटी मिळत नाही सहसा त्यांच्या लोकल भागात, ह्या व्हरायटी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर.
आपल्याला याबद्दलची अधिक माहिती हवी असेल किंवा हे प्रोडक्ट्स परचेस करायचे असतील तर तुम्ही IFE Store वेबसाईटला जाऊन हे प्रोडक्ट्स तुम्ही होम डिलिव्हरी करू शकता. हे होम डिलिव्हरी देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारची आपण माहिती सांगितली दोघांनी, त्याबद्दल आपले धन्यवाद आणि आपल्याला शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
तर आपण हा व्हिडिओ येथेच थांबवतोय. मी आशा करतो की आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला चांगली माहिती मिळाली असेल. आपल्याला प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्ही वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता. तसेच अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज व Instagram वर फॉलो करा. धन्यवाद.